अ, नमस्कार सगळ्यांना. माझं नाव कादंबरी राजेंद्र आव्हाड. मी नाशिक जिल्ह्यातून आलेली आहे. मी लातूरमध्ये नीटची प्रिपरेशन करायला आर सी सीमध्ये आलेली आहे. मी बारावीत शिकत आहे. आमचा सिलेबस ऑक्टोबरमध्ये संपलेला आहे. अ, आता सध्या आमच्या टेस्ट सिरीज पण सुरू झालेल्या आहेत. सो आता आमचं सकाळी रिव्हिजन होतं, then सं त्याची परत नेक्स्ट डे टेस्ट होते. सो लाईक आज आमची टेस्ट झाली सकाळी, लगेच आम्ही त्याचं ॲनालिसिस करतो. ॲनालिसिस ॲनालिसिस केल्यावर इथे डी एस पीमध्ये टीचर्सही बसलेले असतात, त्यांच्याकडून डाऊट्सही क्लिअर करून घेतो. आमची सकाळी टेस्ट झाल्यानंतर रिव्हिजन लेक्चर्स होतात. एव्हरी टीचर आमचं फोर टू फाईव्ह आवर्ससाठी रिव्हिजन घेतं आणि त्या रिव्हिजनमध्ये आमचा पूर्ण चॅप्टर कवर केला जातो. लाईक स्टार्टिंगपासनं ते एंडपर्यंत पूर्ण चॅप्टरबद्दल बेसिक्स असू दे आणि त्याच्यातले detailed questions, N C R T based questions, then त्याची आम्हाला डी पी पी दिलेली जाते, ती क्लासमध्ये सॉल्व्हही करून घेतली जाते. आणि फक्त टेस्टसाठीच नाही करत हे, अ, ही नीट ट्वेंटी ट्वेंटी सिक्सची प्रिपरेशन आहे की नीट ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये हा चॅप्टर आमचा आत्ताच परफेक्ट होऊन जाईल, त्याच्यामुळे नंतर आम्हाला त्याच्यावर फक्त रिवाईज करावा लागेल. आता आमचे warm up taste series start झालेले आहेत. वॉर्मअप टेस्ट सिरीजमध्ये आमच्या डेली एक physics, then chemistry, then bio असे फॉर्टी फाईव्ह क्वेश्चन्सची टेस्ट होते. आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या तीन महिन्यांमध्येच आमचा पूर्ण सिलेबस परफेक्ट करण्याचा विचार आर सी सीने केला आहे. निश्चितचपणे आम्हाला या टेस्ट सिरीजचा आमच्या नीट प्रिपरेशनमध्ये फायदा होईल आणि नीट ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये आम्हाला घवघवीत यशही मिळेल. Thank you team R C C.